दरम्यान महायुतीच्या बैठकीआधी Amit Shah आंची बैठक पार पडणार आहे. Amit Shah भाजपा नेत्यांची बैठक घेणार आहेत. महाराष्ट्राचे प्रमुख नेते या बैठकीत सहभागी होणार आहेत. संध्याकाळी 7 वाजता महायुतीच्या बैठकीआधी शहा भाजपा नेत्यांशी चर्चा करणार असल्याची माहिती समोर येते. सत्ता स्थापनेआधी महाराष्ट्रातल्या राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलेलं आहे. मुख्यमंत्री कोण असणार हे पाहणं महत्त्वाचं आहे, कारण कालच eknath shinde यांनी पत्रकार परिषद घेत मुख्यमंत्री पदाबाबत त्यांनी शर्यतीतून माघार घेतल्याचे संकेत दिले होते आणि त्यानंतर आज दिल्लीत खलबत सुरू आहेत आणि दुसरं म्हणजे महायुतीची बैठक पार पडणार आहे. मात्र या बैठकीआधी Amit Shah भाजपा नेत्यांशी चर्चा करतील, त्यासाठी devendra fadnavis रवाना झालेले आहेत. ajit pawar दिल्लीत पोहोचल्याची माहिती समोर येते. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर. मनोज, या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच प्रज्ञा, आपण बघितलं तर आता भाजपा नेतृत्वाकडून आपण बघितलं केंद्रीय नेतृत्वाकडून आता बैठकीचं सत्र हे वाढलेलं आहे. आता सायंकाळी आपण बघितलं तर जी महायुतीची बैठक होणार आहे त्या अगोदर आपण बघितलं तर केंद्रीय गृहमंत्री Amit Shah हे भाजपच्या नेत्यांसोबत बैठक घेणार आहेत, त्यांच्याबरोबर संवाद साधणार आहेत आणि सर्व ज्या घडामोडी आहेत त्या जाणून घेणार आहेत.
जी
आणि आपण बघितलं तर मुख्यमंत्री पदाच्या वरती अद्यापही कोणत्या नावाची शिक्कामोर्तब झालेला नाहीये आणि त्यावरती आपण बघितलं सर्व ज्या घटना आहेत, ज्या घडामोडी आहेत त्या सर्व जाणून Amit Shah घेणार आहेत.
जी
कारण की मराठा समाज आपण बघितलं मोठ्या प्रमाणात आक्रमक झालेला दिसून आलेला आहे आणि त्याचा जो ओबीसी समाज असेल म्हणजे प्रत्येक घटकाच्या त्या घडामोडी त्या जाणून घेणार आहेत आणि या बैठकीमध्ये ते नेत्यांशी संपर्क करणार आहेत आणि संवाद देखील साधणार आहेत.
जी जी जी
त्यामुळे आपण बघू शकतो की ही महत्वाची घडामोड आहे, महत्वाची बैठक ही पार पडणार आहे आणि मुख्यमंत्रीपदी कोणाच्या नावाची वर्णी लागते हे पाहणं तेवढंच गरजेचं ठरणार आहे.
जी
प्रज्ञा.
जी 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 धन्यवाद मनोज तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.